Hi hello, Shri Swami Samarth. Shital Kumbhar व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे छोटंसं एक व्लॉग. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला सर्वांना आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज मी बनवत आहे आता मार्केटमध्ये ना तुरीच्या शेंगा यायला लागल्यात मस्त छान असं, because आता ना तुरीचा सीझन आहे. तर मी तुरीच्या शेंगा आणून ठेवल्या होत्या, तर म्हटलं त्याची आज ना रसा बनवूया. एकदम खानदेशी पद्धतमध्ये, गावठी पद्धतमध्ये बनवतात ना तसं. तर तुरीच्या शेंगांची भाजी पण होते. मी आधी आदल्या दिवशी भाजीसुद्धा बनवली होती. आज त्याचं पातळ अशी ग्रेव्ही बनवत आहे. तर मी ते तुरीचे दाणे सोलून घेतो, म्हणजे शेंगा सोलून घेतो घेऊन त्याचे दाणे काढलेले आहेत ते. आणि ते दाणे आहेत ना थोडंसं तेलामध्ये मी रोस्ट केले. त्याच्यामध्ये मिरचीसुद्धा थोडीशी रोस्ट केली, थोडेसे एक दोन लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, थोडंसं अद्रक टाकलेलं आहे, थोडेसे शेंगदाण्याचं कूट असेल तर टाका, नाही तर याच्यातच शेंगदाणे थोडेसे एक दोन शेंगदाण्याचे म्हणजे थोडे शेंगदाणे भाजून त्याच्यामध्ये ॲड करा. आणि थोडंसं अद्रक टाकत आहे बघा. आणि हे सगळे ग्रेव्ही म्हणजे ग्रेव्हीसाठी एकदाच म मिक्सरमध्ये फिरवून निघतं ना. तर मी ते सगळे रोस्ट करून घेतलेलं आहे, थंड करण्यासाठी ठेवलं होतं थोडा वेळ. तोपर्यंत मुलींना ट्युशनला सोडून दिलं. इकडे कुकर लावलेलं होतं, त्याच्यामध्ये भात आणि मक्के मुलींना खायचे होते म्हणून मक्के मी त्याच्यामध्ये शिजवून घेतलेले आहे. तर मी ते ऑइल टाकत आहे आता. त्याच्यातून त्याच कढईमध्ये मी पापड पहिले फ्राय करून घेणार आहे आणि नंतर मग मी हा रसा त्याच्यामध्येच बनवणार आहे ग्रेव्ही. तर आता मिक्सरला तेल गरम होईपर्यंत इकडे हे मिक्सरला फिरवून घेते मी पटकन. आता थंडसुद्धा झालेलं आहे पूर्ण ते जे दाणे भाजून घेतले होते तुरीचे ते. मिक्सरला असं रवाळ किंवा बारीक असं पिसून घ्यायचं त्याला छान. मी आता ते वाटून घेते बघा. जसं शेंगदाण्याचं कूट आपण बारीक करतो तसंच बारीक असं वाटून घ्यायचं. तर मी आता मिक्सरला फिरवून घेत आहे. ते बारीक झालं ना, ते बघा बारीक करून घेते आता मी. ते बघा असं बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. <clears throat> आता मी त्या कढईमध्ये ना पापड फ्राय करून झाल्याच्यानंतर ते त्याच कढईमध्ये थोडंसं ऑइल टाकून हे बघा असं बारीक करून घेतलं आहे. तर एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं क्रश असं ठेवून द्यायचं. म्हणून मी ते व दाणे ना भाजल्याच्यानंतर थंड करून घेतलं, जेणेकरून व्यवस्थित पिसलं जाईल. आणि गरम गरम पिसलं असतं तर एकदम बारीक झालं असतं. तुम्हाला पूर्ण बारीक नव्हतं करायचं, थोडंसं क्रश ठेवायचं होतं. तर कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तर मी आता ना उडदाचे पापड घरचेच होते, हे घरी बनवून आणले बनवलेले. तर ते मी थोडंसं ह्याच्यासोबतला दुसरी भाजी वगैरे काही बनवणार नव्हती ना, हे रसाच बनवणार होती. सकाळची थोडीशी भाजी उरलेली होती, तर म्हटलं भाजी तर जास्त संध्याकाळी कोण खात नाही, मुली पण ती भाजी जास्त एवढं काही खात नाही, तर रसा खातील त्या आणि पापड. आणि मी एक एक ह्याच्यासोबत तांदळाची भाकरी बनवणार आहे.
तर भाकरी आणि तो रसा खूप छान लागतं, करून बघा. गरम गरम भाकरी, रसासुद्धा गरम पाहिजे, नंतर थंडीतून असे पदार्थ खायला खूप चांगले आहेत. जे ग्रेव्हीवाले प्यायला वगैरे थोडंसं सर्दी वगैरे असेल ना तर प्यायला वगैरे छान वाटतं ते. आणि त्याच्यामध्ये मी दुसरे कोणतेच एक्स्ट्रा मसाले असे ॲड करणार नाही आहे. फक्त याच्यामध्ये जेव्हा मी ते दाणे भाजले ना त्याच्यात दोन तीन मिरची ॲड केली होती. आता मिरची टाकली त्याच्यामुळे बाकीचे मसाले टाकायची गरज नाही आहे. लसूण टाकायचं, लसूणची टेस्ट थोडी चांगली येते आणि लसूण शरीराला आता सध्या थंडीतून चांगलं असतं, त्याच्यामुळे मी लसूण ॲड केले फक्त, बाकी काहीच नाही टाकलेलं त्याच्यामध्ये. अद्रक, लसूण आणि थोडीशी माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट होता, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शेंगदाणे पी वाटून नाही घेतलेले आहेत. तुमच्याकडे नसेल शेंगदाण्याचं कूट तर याच्यात थोडेसे शेंगदाणे वाटून घ्या, अजून छान टेस्ट येते. नाही टाकले तरी पण चालतील, पण पाहिजे असेल तर म्हणजे तुमच्या इच्छेने टाकू शकता. तर खूप छान झालं होतं रसा, मस्त. आम्ही सगळ्यांना आवडलं पण, सर्व म्हणजे पियायलो पण आम्ही तो रसा, इतकं छान झालं होतं. तर इथे पापड फ्राय करून घेते थोडे. तर खूप दिवस व्हिडिओ पण टाकत नव्हते, ॲक्च्युली टाईमसुद्धा भेटत नव्हतं. आणि थोडे थोडे मी आता अधूनमधून ब्लॉग टाकत जाईल. तर म्हणजे जे कोण माझे ब्लॉग बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तू तुम्ही सबस्क्राईब केलात, मोटिवेशन की दिलात मला, तरच मी पुढे जाऊ शकते. आणि माझी खूप इच्छा आहे की मला यूट्यूबमधून पुढचा प्रवास करायचा आहे माझं. तर मला यूट्यूब हे प्लॅटफॉर्म मला थोडं चांगलं वाटते. तर माहीत नाही माझे व्हिडिओ समोरच्या कसे आहेत, पण मी ट्राय करते आणि स्वामींच्या कृपेने एक ना एक दिवस मी नक् नक्की सक्सेस होईल असं मला वाटते. कारण मला शंभर टक्के असं वाटतं की मी या जे ह्या प्लॅटफॉर्म निवडला आहे त्याच्यातून मी नक्की पुढे जाईल. भले टाईम लागेल पण चालेल, मी जाईल, एक ना एक दिवस मी नक्की पुढे जाईल. स्वामींच्या कृपेने हे सुद्धा व्यवस्थित होईल माझं. कारण घरी बसून घरी बसून ना आपल्याला काही करता येत नाही, ना जॉबला जाता येत, ना काही करता येत. तर एवढं शिक्षण घेऊन पण उपयोग नाही आहे ना. त्याच्यामुळे म्हटलं काही ना काहीतरी करूया, जर आपलं टॅलेंट असेल तर आपण ते करूया. तर मला यूट्यूबमध्ये खूप इंटरेस्ट होतं आणि मी एडिटिंग वगैरे सर्व शिकलेली आहे, त्याच्यामुळे मला इथे हे प्लॅटफॉर्म मला बेस्ट वाटलं. तर बघूया आता ह्याच्यातून माझं करिअर होतं आहे का, आणि मला गॅरंटी आहे की माझं करिअर होईल, फक्त थोडी थोडी म्हणजे खूप जास्त मेहनत घ्यावी लागेल. तर आता माझे पापड फ्राय झालेले आहेत. याच्यामध्ये मी थोडंसं मोहरी आणि जिरा फोडणीसाठी टाकणार आहे, हळद थोडी आणि थोडंसं धणे पावडर, बस. मी बाकी दुसरं काही टाकलेलं नाही आहे याच्यामध्ये. पण तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट येते. नाही बघ ते टाकल्यावर ते थोडं हळद वगैरे फ्राय केल्याच्यानंतर डायरेक्ट मी टाकलेलं आहे.
थोडंसं ह तेलामध्ये रोस्ट करायचं आणि वरतून गरम पाणी थ टाकायचं थोडंसं, किंवा थंड पाणी टाकलं तरी चालेल. बस एकदम साधं सिंपल असं जेवण रात्री बनवलं होतं मी. तर ब आता मी पापड फ्राय केलेले आहेत ना, ते पिशवीमध्ये ठेवून देते, कारण नरम पडायला नको त्याच्यासाठी. आणि खूप थंडी पण वाजत होती, त्याच्यामुळे जेवण काही बनवायची इच्छा पण होती. खूप थंडी आता पडायला लागलेली आहे. फायनली पाऊस आता संपलेला आहे आणि जसं बोलतात ना थंडीचं महिने चालू झालेले, तसे एकदम थंडीचा ऋतू एकदम मस्त चालू झालेला आहे. ते बघा मी थोडेसे वाटण दाणे घेतले होते, पण खूप सारं त्याचं वाटण झालेलं आहे. म्हणजे खूप असं पिसल्यावरती खूप जास्त झालेलं होतं. थोडंसं क्रशच ठेवलं आहे मी, एकदम बारीकसुद्धा नाही केलेलं आहे. आता त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि याच्यामध्ये टाकते. नाही तर मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जेवढे होतं तेवढं याच्यामध्येच जाईल, ॲड होते. आणि भाजीचा कलरसुद्धा चेंज झालेला, मस्त हिरवा हिरवा असा कलर राहिलेला होता, खूप छान वाटत होतं तसं बघायला. म्हणून मी लाल मिरची म्हणजे लाल मिरची पावडर वगैरे ॲड केली नाही. तुम्हाला ॲड करायची असेल करू शकता, पण मी याच्यामध्ये मिरची ॲड केली होती, त्याच्यामध्ये मी फक्त मिरचीमध्येच बनवलेलं आहे ते आणि खूप भारी झालं होतं, मला खूप आवडलं. थोडंसं पाणी ॲड करते आणि आता हे दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करून घेते, कारण मला इकडे लगेच भाकरीसुद्धा बनवायची होती. कारण मुलींचं आता स्कू ट्युशनवरनं सुटायचा टाईम झालेला आहे, मग त्या आल्याला त्यांना भूक लागते. तसं पण मी त्यांना मग तिकडे मके शिजवून ठेवलेले आहे. हे बघा माझ्याकडे म कूट बनवलेलं होतं ना दाण्याचं, आणि कूट बनवून ठेवते मी शेंगदाण्यांचं. कधी पण असं भाजीमध्ये वगैरे टाकावं लागतं ना, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट आहे ना बनवूनच ठेवते. ते बघा तयार आहे आपली मस्त तुरीच्या शेंगांची आमटी बोला किंवा रस्सा बोला. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, ग थोडीशी ग्रेव्ही टाईपमध्ये मला ठेवायचं होतं पातळ, कारण ज्यांना पियाला वगैरे खूप छान वाटतं ते. आणि माझं इथे तुरीचं रस्सा तर थोडंसं बॉईल करणार मी, मग तो रेडी आहे. आणि मस्त असं बनवलं ते एकदम घट्ट पण होतं, असं नाही की पातळ झालेलं किंवा काय, एकदम परफेक्ट झालं होती ग्रेव्ही. आता मी इकडे कुकर थंड झाले का बघते. कुकरमधून मध्ये भात आणि मके बॉईल करत ठेवले होते. तर पोरींना मके खूप जास्त आवडतात ना, त्याच्यामुळे मी मके ठेवले होते. हे बघा ग्रेव्ही पण एकदम बरोबर एकदम होती, असं जास्त पातळ पण नाही आणि काय नाही. आणि एकदम शिजल्यावरती अजून घट्ट झाली होती ती.
थोडंसं बॉईल करत ठेवली होती मी थोडा वेळ आणि मस्त एकदम भारी झाली होती. मी तर दोन तीन वाटं प्यायली, ते खूप छान वाटलं मला. असं मला असं रस्सा वगैरे प्यायला खूप आवडतं. चिकनची ग्रेव्ही असू दे किंवा कोणतीही ग्रेव्ही असू दे, मला प्यायला खूप आवडतं. तर वाव, मस्त असे मके मी बॉईल करून घेतलेले आहेत. म माझ्या मोठ्या मुली, माझ्या दोन्ही पण मुलींना मके खूप जास्त आवडतात. त्याच्यामुळे मी कधी पण मार्केटमध्ये भाजी वगैरे आणायला गेली ना की त्यांच्यासाठी मके पहिले घेऊन येते, कारण त्या दोघींना खूप जास्त आवडतात. आणि त्या जशा बाहेरचं जास्त काही असं मागत नाहीत. स्कूलमधून सुटल्यावरती हे घेऊन दे, ते घेऊन दे. कधीतरी बायचान्स बोलला तर बोलतात की मम्मा पाणीपुरी खायची आहे किंवा, तर मी बायचान्स देते. नाही तर चॉकलेटसुद्धा मी त्यांना घरातूनच देते. त्याच्यामुळे बाहेर ते मला स्कूलमध्ये जाताना काही मागत नाही. कधीतरी त्यांना क्रेविंग झाली को तर ते मागतात, मग हे खायचं ते खायचं आहे. नाही तर शक्यतो मी त्यांना घरातून दोघींना दोन दोन चॉकलेट देते. डीमार्टमधून चॉकलेट घरी आणून ठेवते. बाहेर त्या माझ्याकडे काहीच मागत नाहीत. तेवढी सवय खूप चांगली त्यांना लागलेली आहे की बाहेर असं काही मागत नाहीत. घरातून दोन दोन चॉकलेट दिले ना त्याच्यामध्येच ते खुश असतात, भले ते एक रुपयाचं असू दे किंवा दोन रुपयाचं. मग मी मग जेव जेवढं त्यांना घरून काही बनवून देता येईल ना तेवढं बनवून देते. आणि कधीतरी आम्ही बाहेर असं खायला गेलो तर मग ते सोबत खातात, नाहीतर घरीच त्यांचंच असतं. तर त्याच्यानंतर मी ते भाकरी वगैरे असं बनवून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर किट्टू आहे ना पाण्याची बॉटल मागत होते आणि खूप वेळा ती बॉटल अशा स्कूलमध्ये दिलेलं खूप वेळा खराब केलं होतं ना, म्हणून आम्ही तिची रील बनवली की ही घे बाबा पिशवीमध्ये पाणी घे आणि जा स्कूलमध्ये, आता बॉटल नाही आहे द्यायला, कारण एवढ्या बॉटल तिने खराब केल्यात ना. ते बघा, आम्ही तिची एक रील बनवली होती, इंस्टावरती टाकलेली आहे. तर हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे थर्सडेचं.
इंस्टावरती तिची रील टाकलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी मी हे कोलंबी आणि घेऊन आली होती. त्याच्यानंतर सुरमई आणली होती आणि टिफिनला सुकट आणि भाकरी दिली होती आणि बोंबीलसुद्धा मी घेऊन आली होती. आता मी दिवसा बनवणार नाही, ते ठेवून दिलेलं आहे. बाय बाय सर्वांना.